येत्या 4 तारखेला एकवीरा आईचा पालखी सोहळा संपन्न होत असल्याने मागील 19 वर्षांपासूनची परंपरा जपून जय भवानी मित्रमंडळ रोठखुर्द यांची आज सकाळी पहाटे 6 वाजताच्या सुमारास पदयात्रा निघाली आहे. ग्रामदैवत आई भवानी आणि कुलदैवत वाघेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन केला पदयात्रेचा शुभारंभ. ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत वाजतगाजत झाले पालखीचे प्रस्थान. पदयात्रा प्रस्थान प्रसंगी भाजपा रोहा तालुका अध्यक्ष अमितदादा घाग यांची उपस्थिती लाभल्याने जय भवानी मित्रमंडळाचे सभासदांनी केले अमितदादा घाग यांचे स्वागत. वाजतगाजत निघालेल्या पदयात्रा करूंनी रोठखुर्द गावाच्या वेशीवरील एकवीरा आईच्या फोटोचे दर्शन घेऊन आपल्या वाटेला मार्गस्थ झाले. यावेळी प्रत्येकाला सुरक्षेबाबतच्या सूचना देण्यात आल्या.
एकवीरा आई म्हणजे आगरी आणि कोळी समाजाचे श्रद्धास्थान. एकवीरा आईच्या पालखी सोहळ्यासाठी अनेक भाविक पायी चालत जात असतात. मात्र कित्येक वर्षांची परंपरा सांभाळून पदयात्रेचे नियोजन करून पदयात्रा यशस्वी करणे सोपे नसताना मात्र त्याला अपवाद म्हणून जय भवानी मित्रमंडळ रोठखुर्द यांच्या मार्फत आज देखील 19व्या पर्वाच्या सुरुवात करण्यात आली.
नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं TV 7 Marathi Maharashtra न्यूजमध्ये. रोठखुर्द गावामध्ये आत्ता आपण आहोत. या गावामध्ये 100% आगरी समाजाची वस्ती आहे. या गावाचं नाव आपण अनेक ठिकाणी अनेक क्षेत्रामध्ये अव्वल स्थानी पाहिलेलं आहे. आज या गावातून एकवीरा कार्ला यात्रेसाठी पदयात्रा निघालेली आहे. आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. दादा, आपण या मंडळाचे अध्यक्ष आहात, हे कितवं परी आहे, काय सांगाल?
आज 2006 पासून आपण चालू केलेले आहे पदयात्रेचा. ते आज 19वा वर्ष होतं. आज खूप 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 आनंद होतोय. सर्व मंडळाचे सर्व मुलं, सदस्य, सर्व त्यांना आणि ग्रामस्थ, महिला, महिला मंडळ सर्वांनी खूप खूप तयारी पहिल्यापासून चालू केलेली आहे. ते आज 19वा वर्ष म्हणजे भरभराटीचं झालं आहे इथं. जर एकवीरा आईची चरणी एवढंच प्रार्थना करतो, ही पदयात्रा हा यशस्वी व्हावा आणि पुढे चालत राहावा ही माझी इच्छा आहे.
पूर्वी आपण यात्रा पालखीमध्ये फोटो टाकून न्यायचो, आता या वर्षी आपण मुखवटा बनवलेला आहे. किती आनंद आहे, आनंदात किती भर पडले?
खूप खूप आनंद होता. सर्वांची इच्छा होती का यावर्षी आपला मुखवटा देवीचा न्यायचा आहे पालखीमध्ये. जो तो आमचा स्वप्न होता सर्वांचा, आपला गावाचा, आपल्या सर्व मंडळाचे सर्व पदाधिकारी सर्वांचे खूप आनंद आहे आज.
आपल्यासोबत काही महिला बहिणी आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात.
पहिली पण.
ताई, काय नाव आपलं?
करुणा राजेश बोरेकर.
आपण यात्रेकरू आहात?
नाही, आम्ही फक्त यांच्यासोबत पालखीसोबत जातो. आम्ही रोहापर्यंत जातो आणि तिथून रिटर्न येतो आणि पुन्हा एकविरेला यात्रेच्या दिवशी जातो.
ओके ताई, आपण एकवीरा आईच्या निस्सीम भक्त आहात. आपण यांच्यासोबत काही अंतर कापता, काय सांगाल, त्या मागची भावना काय आहे?
आमची मुलं गेल्या 19 वर्षापासून जात आहेत यात्रेला, त्यासाठी आम्ही त्यांना सोबत देतो. हे आमचे सगळे भक्त आहेत, ते आम्हाला नेहमीच साथ देतात, त्यामुळे आम्ही पण त्यांच्यासोबत कायम सोबत जातो.
आपल्यासोबत जय भवानी मित्रमंडळाचे काही सभासद आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तर काय नाव आपलं? निलेश मोरे.
तर एवढ्या वर्ष आपण पालखी यात्रा करता, पदयात्रा करता, काय अनुभव आपला या मागचा सर्व?
आईच्या भेटीचा उत्साह आणि आपल्या भक्तगणांचा आईवर असलेला भरोसा यापुढे सगळं फिका आहे. सगळ्यांची चैत्राच्या सप्तमीला पालखीच्या सोहळ्याला उपस्थिती राहण्याची सगळ्यांची उत्सुकता वाढलेली असते आणि सगळे आपल्या जोशात आमच्यापर्यंत पोहोचतात आणि दरवर्षी या संख्येत भरभराटीने वाढ होत असते आणि आम्ही दर्शनाला जात असतो.
तर सर्व करत असताना कुठेतरी आपल्याला अडचणी येत असतील, काय अनुभव आणि कसं नियोजन असतं अगदी जाऊन येईपर्यंत?
नाही, आईची कृपा, आईच्या कृपेपुढे सगळं काही व्यवस्थित सगळं नियोजन होत असतं. ठरल्याप्रमाणे सगळं सगळं काही वेळेवर आणि ज्या ठिकाणी जे आम्ही प्रस्थान वगैरे करतो, जसं भोजनाचं आणि रात्रीच्या आसऱ्याचं सगळं काही नियोजनाप्रमाणे ठीकठाक चालतं.
तर 120 ते 130 किलोमीटरचं अंतर आहे. दर दिवसाला पायी किती अंतर कापता आणि काय भावना असते त्यामागची?
तसं आईचं नाव घेत आपण जे काही रस्ता कापत असतो त्यासमोर काही कळतच नाही आपल्याला. आम्ही दर दर दिवसाला 40 ते 45 किलोमीटर सहज पार करतो.
तर जाऊन येईपर्यंत अगदी त्याच्या अगोदर सुद्धा काय नियोजन असतं? 7-8 दिवस अगोदर काय सर्व तयारी, गाड्या, माणसं जमा करणं, काय तयारी असते?
जसं पहिल्या वर्षी आम्हाला थोडंसं कठीण गेलं, नंतर दरवर्षी आम्ही ट्रान्सपोर्टेशन आणि कपड्यांचे आयोजन आणि बाकी जेवण खाण्याचं जे नियोजन आहे, सोबत पाणी वगैरे हे व्यवस्थित आपण नियोजनप्रमाणे करत असतो.
कोणाला काय त्रास झाला तर काय सोयी असतात का त्यांच्यासोबत?
हां, सोबत मेडिकल वगैरे असतो, पण तशी देवा आई कृपेच्या कृपेने तशी काही अजून अडचण आलेली नाही आहे.
आपण एवढे वर्ष पदयात्रा करता, आपला काय अनुभव आहे एक यात्रेकरू म्हणून?
एक स्वप्न बघितलेला. बाकी आम्ही पहिले गाडीने जायचो यात्रेला, पण एक 19 वर्षापूर्वी आम्ही असेच एक 10-15 जण असे जमलेलो, तर अरे सगळे जातात, आपण पण बघूया, यावेळी जाऊया. तर आम्ही पहिल्या वर्षी 25 ते 26 जण पदयात्रेकरू होतो. त्यात आमचा थोडासा नियोजनमध्ये थोडीशी आमची गडबड झालेली, कारण का आम्हाला काय पहिला माहिती नव्हता. पण आता जसे जसे वर्ष सरत गेले तसे तसे आम्हाला सगळं समजू लागला, काय पाणी कुठे लागतो, कुठे जेवण कसा, नाश्ता कसा, कोणाला काय कुठे कमी पडू नये म्हणून सगळ्या व्यवस्था आधीच आम्ही करून ठेवतो. सर्वे एक हप्ता आधी पहिला करतो सगळा, आणि सगळं नियोजन सगळ्यांच्या म्हणण्यानुसारच करत असतो.
दादा, आपण एवढे वर्ष या मंडळाला जॉईंट आहात, आपली काय भावना आहे एकवीरा आईच्या संदर्भात आणि पदयात्रेला आपण दरवर्षी जाता, गोविंदासाठी यांच्यासोबत असता, काय सांगाल?
नाही, ज्यावेळेस मी पदयात्रेला सुरुवात केली, मी यांनी सांगितलं आता रवी मोरेने, 19 वर्ष झाली म्हणजे सुरुवात केलेली, पण त्याच्यामध्ये मला एक 12-13 वर्ष आता झाली मी या मुलांचा आनंद आणि पदयात्रेला जाण्याचा हे पाहून मला पण एक आई माऊलीची ओढ निर्माण झाली. ओढ निर्माण झाली असता मी स्वतः अनुभवलं. मी जवळजवळ 3 वर्ष अनवाणी आईच्या पालखीला गेलो, पण जात असताना जो मला अनुभव आला, दर वर्षाला मी आईच्या पालखीला जातो त्यावेळेला मला महिनाभर किंवा 15 दिवस एक हुरूप वेगळाच असतो. मी सगळे कामधंदे बाजूला सारून, ही सगळी मित्रमंडळी, हे भाविक सगळे कामधंदा बाजूला सारून आई माऊलीच्या आशीर्वादासाठी आणि तिचा मनमोहक चेहरा पाहण्यासाठी आम्ही जात असतो. तिचा चेहरा पाहिल्यानंतर आम्ही एक मन प्रफुल्लित होऊन आम्ही दर्शन घेऊन पुन्हा आई माऊलीचा जयघोष रानात रस्त्याने करत आम्ही आई माऊलीच्या जल्लोषाने परत माघारी येऊन मंदिरात आरती करून आम्ही त्या याचा समारोप करतो. आणि आमचं सर्वस्व म्हणजे आई माऊली आहे. आई मुलं आम्ही आहोत, आमच्या मुलं आई नाही आहे.
या होत्या जय भवानी मित्रमंडळातील सभासदांच्या प्रतिक्रिया.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.